गेल्या दोन वर्षांपूर्वी कोविड नाईन्टीन या जीवघेण्या आजाराने हैदोस घातल्यानंतर आता पुन्हा कोरोनाच्या नव्या व्हेरियंट जे एन वन या आजाराने देशात शिरकाव केला आहे. सोलापूर शहरात नव्या व्हेरियंट जे एन वन या आजाराचा रुग्ण आढळला नाही, मात्र शहरात कोविड नाईन्टीनचे सध्या एकूण सात रुग्ण उपचार घेत आहेत. तर मंगळवारी एका रुग्णाचा अहवाल कोविड पॉझिटिव्ह निघाला आहे. भवानीपेठ परिसरातील एका वृद्ध रुग्णाचा एकतीस डिसेंबर रोजी मृत्यू झाला. दरम्यान भवानीपेठ परिसरातील बहात्तर वर्षीय वृद्धाचा कोरोना नाईन्टीन आजाराने शहरातील पहिला बळी घेतला आहे. या रुग्णास रक्तदाब, मधुमेहाचा आजार होता. शिवाय त्यांच्यावर बायपास सर्जरी देखील झालेली होती. या आजारपणात त्यांना सारखे झटके येत होते. त्यातूनच त्यांना नातेवाईकांनी सोलापुरातील अश्विनी सहकारी रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल केले. यावेळी त्यांची कोरोना चाचणी केल्यानंतर ते पॉझिटिव्ह आढळून आले होते. त्यांच्यावर उपचार सुरू असताना एकतीस डिसेंबर रोजी त्यांचा मृत्यू झाल्याची व या संदर्भात रुग्णालयाकडून मृत्यू अहवाल देखील प्राप्त झाल्याची माहिती महापालिकेच्या प्रभारी आरोग्य अधिकारी मंजिरी कुलकर्णी यांनी दिली. जे एन वन या नव्या व्हेरियंटचा हा रुग्ण होता का हे अद्याप समजले नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले. दिवसभरात केलेल्या कोरोना चाचण्यातून देगाव शिवारातील नव्याने आणखी एक बाधित रुग्ण आढळून आला आहे. त्यामुळे खबरदारीच्या उपाययोजना घेण्यासंदर्भात प्रशासनाकडून आवाहन केले जात आहे.